कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता. कुदरती कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता. अगर दिल में नहीं है तो कोई भी काम नहीं होता. सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. अय कालवा, कालवा बंद करा जरा प्लीज, हात जोडतो तुम्हाला. हा, नाही तर तुमचा कालवा बंद होऊ द्या, मग मी गातो. झालं का? काय बाकीच्यांना डिस्टर्ब करू नका आणि माझा पण मूड घालवू नका. एक तर वेळ कमी आहे. कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता, अगर दिल में नहीं है तो कोई भी काम नहीं होता. और फकत मतलब के खातिर जो गुरु का नाम लेते हैं, इस जहां में उन कमीनों का कभी भी नाम नहीं होता.
उन कमीनों का कभी नाम नहीं होता.
आणि मी कसं आहे, आमचा पुणेकर ब्रँड आहे. माझे वडील शाहीर गफूरभाई पुणेकर. आमचे खानदान आहे, आम्ही कोणाच्याच बापाला घाबरत नाही, त्याच्यामुळे मी काय कोणाला घाबरत नाही. हां, मी बिंदास बोलत असतो. वन्स मोरची फरमाईश आहे रोमिओ कांबळेची, वन्स मोर झालं पाहिजे मग. कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता, अगर दिल में नहीं है तो कोई भी काम नहीं होता. फकत मतलब के खातिर जो गुरु का नाम लेते हैं, उन कमीनों का जहां में कभी भी नाम नहीं होता.
माझे बंधू अजय क्षीरसागर यांच्या वतीनं फरमाईश आलेले. अरे एवढंच आता कवर. माझ्या मामाची बी फरमाईश. कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता, कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता, अगर दिल में नहीं है तो कोई भी काम नहीं होता. और फकत मतलब के खातिर जो गुरु का नाम लेते हैं, उन कमीनों का जहां में कभी भी नाम नहीं होता.
उन कमीनों का जहां में नाम नहीं होता.
असं नाही कोणतं गाव जिथं नाही त्याचं नाव. बऱ्याच जणांचे ए बारीक बऱ्याच जणांचे रा, रा, रा.
हॅलो हॅलो.
आ, आ.
सर्वांनी शांत बसून घ्यायचंय, शांततेत कार्यक्रम सर्वांनी पाहायचंय.
लक्ष्मण, लक्ष्मण बाळा, मी राम इकडे उभा आहे, माझ्याकडे ध्यान ठेव. कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता.
क्या बात है.
आता काय हा शेर लय फरमाईश यायला लागली म्हणून परत गायला लागला. कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता, अगर दिल में नहीं है तो कोई भी काम नहीं होता. और फकत मतलब के खातिर जो गुरु का नाम लेते हैं, इस जहां में उन कमीनों का कभी भी नाम नहीं होता.
क्या बात है, जोरदार टाळ्या.
मुसीबतों में शरीफों की शराफत कभी कम नहीं होती. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके साऊंड ऑपरेटर डॉन भाऊ यांचा सन्मान होत आहे. मुसीबतों में शरीफों की शराफत कभी कम नहीं होती और करो सोने के 100 तुकडे. थांबा, त्यांचं होऊ द्या.
सर्वांनी शांततेत कार्यक्रम पाहायचे. कार्यक्रम फार सुंदर आहे.
ए, सगळ्यांनी 5 मिनिटं शांतता ठेवा फक्त. कालवा लय झालाय आता. हा.
थोड्याच वेळानंतर वैष्णवी पाटील यांचा देखील या ठिकाणी नृत्य होणार आहे, तोही आपण पाहायचा आहे.
काय, मला एक तर डिस्टर्ब चालत नाही, लय डिस्टर्ब झालाय आधीच. मुसीबतों में शरीफों की शराफत कभी कम नहीं होती और करो सोने के 100 टुकड़े, लेकिन कीमत कभी भी कम नहीं होती. पकाई हुई माँ के हाथ की रोटी बासी हो मगर उसकी लज्जत कभी भी कम नहीं होती.
क्या बात आहे, जरा जोरदार टाळ्या.
आणि रोमिओ कांबळे यांनी लिहून दिलेलं गाणं थोडक्यात सादर करतोय. असं नाही कोणतं गाव जिथं नाही याचं नाव. ये. आहा हा हा आ आ आ. शब्दा शब्दाकडे फक्त लक्ष द्यायचंय. असं नाही कोणतं गाव जिथं नाही याचं नाव. असं नाही कोणतं गाव जिथं नाही याचं नाव. आहे प्रेमळ त्याचा स्वभाव. आता मध्ये काय नाही भाऊ, आवाज येतो ना सगळ्यांना? ए निखिल, महिला म्हणतात खाली बसवा यांना. हा, मागच्या खाली बसून घ्या.
हे पहा, सर्वांनी खाली बसून घ्या. खाली बसा दादा, खाली बसा. कार्यक्रम पहाटेपर्यंत आहे.
फक्त मुखडा ऐकला तर तब्येत खुश. मुखड्यात अजय, मुखड्यात तब्येत खुश आहे, मुखड्यात. हा, मुखडा फक्त ऐका. असं नाही कोणतं गाव जिथं नाही याचं नाव. आहे प्रेमळ ज्यांचा स्वभाव. आहे प्रेमळ ज्यांचा स्वभाव.
खरा कोहिनूर हिरा, खरा कोहिनूर हिरा, चंदन माझा भाव. खरा कोहिनूर हिरा, चंदन माझा भाव.
खरा कोहिनूर हिरा, चंदन माझा भाव. खरा कोहिनूर हिरा, चंदन माझा भाव.
असं नाही कोणतं गाव जिथं नाही याचं नाव. असं नाही कोणतं गाव जिथं नाही याचं नाव. आहे प्रेमळ ज्याचा स्वभाव. आहे का नाही? ज्यांना ज्यांना गाणं पटलंय फक्त टाळ्या वाजवा. मी काय पैशासाठी गाणं गात नाही, परंतु टाळ्या वाजल्या तर मला कळन गाणं सगळ्यांना समजलंय. असं नाही कोणतं गाव जिथं नाही त्याचं नाव. आहे प्रेमळ ज्यांचा स्वभाव. काय असतं माहिती आहे का? ए थांबा, स्वभावाला लय मोठी किंमत असते. हा, आणि चंदन कांबळेच्या स्वभावामुळेच एवढा हॉल जाम झालेला आहे. आणि हा दरवर्षी जामच असतो, या वर्षी जास्त जाम झालाय, तरी मी अजून जाम झालेलो नाही. परंतु ही गर्दी फक्त कुणी बोलवलेलं नाही, फक्त चंदन गुरुजींच्या प्रेमापोटी आलेली ही सर्व गर्दी आहे. यांना कोणाला निमंत्रण नाही, फक्त चंदन कांबळेवरती असणारं प्रेम आहे म्हणून ही गर्दी आलेली आहे. म्हणून काय आहे प्रेमळ त्यांचा स्वभाव. खरा कोहिनूर हिरा, खरा कोहिनूर हिरा, चंदन माझा भाव. खरा कोहिनूर हिरा, चंदन माझा भाव.
आहे कोहिनूर हिरा, चंदन माझा बाप. खरा कोहिनूर हिरा, चंदन माझा बाप.
जरा वैष्णवी पाटील यांना एक शब्द आपल्याला एक दोन शब्द बोलायचे आहेत, तुम्ही ऐका.
बोलायचं काहीच नाही. हे सगळं बघून खरंच मी एकदम तृप्त झाले, कारण की हे सगळं मी पहिल्यांदा बघितलं आहे आणि चंदन सरांची मी तर खूप मोठी फॅन आहे आणि मला असं वाटतं वेडेश्वरीनेही आम्हा दोघांना भेटवलं आहे, कारण की मी पण जाते वेडेश्वरीला आणि तिथे गेल्यानंतर खरंच मला खूप रडू आलेलं आणि माझी अशी इच्छा होती की मी सरांना एकदा तरी भेटावं आणि ती येडेश्वरीने ती इच्छा पूर्ण केली आणि एका गाणा थ्रू आम्ही भेटलो आणि माझी ती पण इच्छा पूर्ण झाली आणि आज इथे गुरुपौर्णिमेनिमित्त आली आहे आणि हे सगळं बघून खूप भारी वाटलं.
क्या बात है.
तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
क्या बात है. जरा जोरदार टाळ्या, आणखीन जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. फार सुंदर वाक्य या ठिकाणी वैष्णवी पाटील आपल्या गुरुसाठी या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे.
हे 24 कॅरेटचं सोनं, 24 कॅरेट ओरिजिनल गोल्ड. म्हणजे वैष्णवी पाटील पण येतंय आणि माझा भाऊ चंदन पण येतंय. हे 24 कॅरेटचं सोनं, हे 24 कॅरेटचं सोनं, असं खणखण वाजणार नान.
खनखन वाजणार नान, असं खनखन वाजणार नान.
हे 24 कॅरेटचं सोनं, हे 24 कॅरेटचं सोनं, हे 24 कॅरेटचं सोनं, हे 24 कॅरेटचं सोनं, असं खणखण वाजणार नान.
असं खनखन वाजणार नान, असं खनखन वाजणार नान.
मला वाटतो या याचा अभिमान, मला वाटतो या याचा अभिमान. का मला
गर्दी नाही करायची, नाहीतर जागेवरती खाली बसून घ्या.
हे 24 कॅरेटचं सोनं खन खन वाजणार नान.
खन खन वाजणार नान, खन खन वाजणार नान.
मला वाटतो या याचा अभिमान, मला वाटतो या याचा अभिमान. का मला वाटतो या याचा अभिमान. महाराष्ट्राची चंदन शान,
महाराष्ट्राची चंदन शान, महाराष्ट्राची चंदन शान.
हे बोलतोय अमर आज साऱ्यांच्या समोर, हे बोलतो अमर आज साऱ्यांच्या समोर.
हे बोलतो अमर आज साऱ्यांच्या समोर, कुणी किती त्याला जमाव. रोमिओ कांबळेने गाणं लिहिलंय, त्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. माझ्यासाठी नका वाजू. ज्यांचं गाणं महाराष्ट्रात गाजलं, आला बाबूराव, आता आला बाबूराव, रोमिओ कांबळेंनी हे गाणं मला लिहून दिलंय, यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणखीन जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण रोमिओ दादांचं गाणं नेहमी महाराष्ट्रभर गाजत असतं.
हे बोलतो अमर आज साऱ्यांच्या समोर, कोणी किती त्याला जमाव, पण खरा कोहिनूर हिरा चंदन माझा भाव, खरा कोहिनूर हिरा चंदन माझा भाव.
कोहिनूर हिरा चंदन माझा बाप, खरा कोहिनूर हिरा चंदन माझा बाप.
असं नाही कोणतं गाव जिथं नाही त्याचं नाव, असं नाही कोणतं गाव जिथं नाही त्याचं नाव, आहे प्रेमळ त्याचा स्वभाव. चंदन भाऊ, हे गाणं म्हणजे माझ्या वतीनं या गुरुपौर्णिमेची भेट आहे. असं नाही कोणतं गाव जिथं नाही त्याचं नाव, आहे प्रेमळ त्याचा स्वभाव. आहे कोहिनूर हिरा, आहे कोहिनूर हिरा चंदन त्याचं नाव, आहे कोहिनूर हिरा चंदन त्याचं नाव, आहे कोहिनूर हिरा चंदन त्याचं नाव, आहे कोहिनूर हिरा चंदन त्याचं नाव,
आहे कोहिनूर हिरा चंदन त्याचं नाव.
क्या बात आहे. अमरदादा पुणेकर यांच्यासाठी जरा जोरदार, सर्वांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पाठीमागची मंडळी एकदम शांत बसलेली आहे. सर्व शिक्षकांना विनंती, एकदा जोर.